राम राम तुकाराम अण्णा.
अरे काय रामदास, गावलं का नाही काही?
गावलं होतं एक सासवण.
मग दे की.
आत्ताच दिलं दगडू अण्णाला.
मग संध्याकाळी मासा आणून दे.
हा.
पैसे देऊ का आधी?
हा, दिलं होतं.
हॅलो, अरे आला का रे ग्रामसेवक? हा हा, चालू थोड्या वेळात मी आलो.
आत्ता कुठं जावास न तळ्यावर न जावानी का?
आलो सरपंचाकून घरकुल ना बघवास ना.
त्यो निरहुल देई आणि तुम त्याने माग माग पळ.
तुला लय कळत.
दादा, मला यायचे.
नको.
यायचे.
नको बाबू.
द्या पाठवून तेवढं काम आमचं जरा आहे का?
त्यांचा वीज बरंच वाढलं.
पार्टी आली म्हणून आपली.
त्यांचा चॅटवर खर्च झाला जरा बराच, ते निघाला पाहिजे त्याच्यातून.
राम राम दादा, तुम्ही म्हणले होते ना घरकुलाचं.
ते ग्रामसेवकाला भेट ना.
त्यो कायचं ओळखीन मला, तुम्ही चला.
माव नाव सांग, मी फोन करतो त्यांना. हा. रामदाशा, तुझ्या बायकोला वांगी तोडायला आवाज.
आज चेंडू गेला गेला.
काय झालं असं?
सपरावून पडला असं. काय अख्खं सरपंच दादा?
कुपन काढी लाग.
मग?
तलाठी अख्खं दाखला देतो, मग पाहू. सवरणे मी उगच पळत असं का? माना बापना जेना सारा ह्याच्या त्याच्या दारमा चाललाय आणि माना बी असंच जाईन. निदान लेकरा बाळाला तरी निवारा होईल.
ते मस्त झालं, पण मिळत असतं का गरीबाला?
गरीबा करताच असं. तुकाराम अण्णाला ना मिळस का? त्याच्याकडे किती पैसा असं.
सवरणी आटप नाही काय टाइम होईल.
मग त्या प्रकरणासाठी काय करता भाऊसाहेब?
होईल हो, आम्ही कशाला बसलोय तिथं?
ते मी सरपंच दादा पण आले, तेवढं घरकुलाचं बघा ना.
दारिद्र्यरेषेचं कार्ड आहे का?
त्यांचं
पिवळं कुपन असतं ते पिवळं. मग घरकुल कसं मिळायचं? कुपन तर पाहिजे ना. राहायला कुठे आहेत?
गावठाणाच्या माळ्यात,
आधी कुठं राहत होतं?
सरपंच दादाच्या माळ्यात राखणीला होतो.
बरं आहे भाऊसाहेब, निघतो मग मी. बघा त्या प्रकरणाचं.
हो हो, तुम्ही काळजी करू नका. मग काय करायचं?
तुम्ही म्हणाल तसं.
तुझ्याकडे कुपन नाही ना? मग असं कर, तलाठी भाऊसाहेबकडे जाऊन उत्पन्न दाखला घे आणि नगरला जाऊन कुपन काढून आण, मग बघू.
तुम्हीच बघा ना भाऊसाहेब काय ते.
तेवढ्यासाठी बसलो का मी इथं? कार्ड आण, मग बघू.
रामदास या श्याम मागवर. भाऊसाहेब सातबार द्या आपल्याला टाकून.
हा.
सांगितलं का?
हा. उत्पन्नाचा दाखला.
कशाला?
ते घरकुलाचं करायचंय ना.
कुपन आणलं का?
दरिद्री रेषेचं कार्ड काढायचं म्हणून तो दाखला लागत आहे.
तू याच गावातला रहिवासी का रे?
माझा बाप ह्याच गावात अख्खा काळाचा पांढरा झाला भाऊसाहेब.
मग तुझ्या बापाला पांढऱ्याचा काळा करू का? होय, पुरावा नको का?
10 रुपयाला का रे तू? म्हातारा कुठे आहे आता?
शिरूरला आहे भट्टीवर कामाला.
लईच बोलायला वाजतात लागत तू. म्हातारा नव्हता असा.
अण्णा कुपनच नाही तर मी तरी काय करू?
मतदान करतो का? करतो. मग एक काम कर, सरपंचाकडे जा आणि त्यांच्याकडून मतदानाची यादी घेऊन ये. जा. काय रे, आणली का? काय नाव तुझं?
रामदास दसरू बर्डे.
हा, बर्डे रामदास. ठीक आहे, तू ये आता उद्या. मी बनवून ठेवतो.
काय अख्खं तलाठी?
दिला ना दाखला. पैसा आण, नगरला जावं लागेल.
काय असतं नगरला?
सरकार मग काम असं.
काय करीतो ना सरकार? काम ना धंदा घर मग अख्खं सरकार मग काम असं.
तुन्या किडा तुन्या म्हणजे कॅम्पाळ बरं असं का?
दादा खायला.
साहेब, दरिद्र रेषेचं कुपन काढायचे.
त्या तिकडच्या टेबलला.
दरिद्र रेषेचं कुपन काढायचं.
20 रुपये दे.
तुमची ओळख शेवटी सरने बोलावला. तुमची ओळख.
हा फॉर्म घे, कागदपत्र जोडून घ्या. इकडे दे ना त्या टेबलवर.
जात कोणती आहे?
बिलाची.
मग जातीचा दाखला काय नाही जोडला? सर्व कागदपत्र जोड मग आण.
कंची कंची कागद लागते साहेब?
ग्रामसेवकाचा रहिवासी दाखला, जातीचा दाखला, वडिलांचा शाळा सोडल्याचा दाखला, तुमचा शाळेचा दाखला, उत्पन्नाचा दाखला एवढं घेऊन ये.
हे.
सवर्णे.
कंदळ कापती कंदळ.
काला जाळ करी ती त्याचा मास काढा रोग आलता का?
तो कुड कसा झाला असं बरे कुत्रे मांजरे घुसत्यात गरम.
चल लवकर, जाळ झाला त्या सापराचा. आता घरकुल मिळत असं म्हणत.
मला बस ना वडी याव. टाक ना वडी. टाका जाऊन.
मी येतो गाव मग जाऊन.
दादा मला यायची.
नको मग लांब जायचं असं.
यायची. दादा मला यायची.
का रामदाशा, त्या बायकोला काल वांगे तोडाय नाही लावलं, लय माझा लागलाय तो आता.
तसं नाही दादा, सांगितलं होतं पण काल मी तिकडे नगरला गेलतो ना.
झालं का मग ते काम?
दादा लय दाखलं लागतं ना.
भाऊसाहेब काय म्हणले?
आलं नाहीत ना अजून, फोन करून बघा ना.
अर भाऊसाहेब तर 8 दिवस रजावी.
मग घरी जावं लागेल त्यांच्या.
जा.
तेवढं फोन करून सांगा ना मग तुम्ही.
दादा, आपल्याला दुसऱ्या शिमिटाचे घर बांधायचे कधी?
हम्म. घरकुल मिळालं.
घरकुल कसलं असतं?
कसलंच असतं.
मग आपलं घर मोडायचे कधी?
हम्म. हम्म. मोडू ना घरकुल मिळालं. हम्म.
दादा, टाकलं मला. यो.
सवर्णी शिरूरला गरम सेवक जावं लाग असं मासं काढून इकाय जा.
काय त्याच्या नादी लागा असं तुम्ही? बनू म्हातारा वयाचा घरकुल मिळता मिळता.
तू ना देई दापक्या थुनाक थुनाक मग.
दादा, तरी खायला आणशील का?
बाई भाऊसाहेब आहेत, मी लिमगावून आलोय.
नाही, गावाला गेलेले 2 दिवसांनी.
हाणू का?
छान गेलं, छान गेलं. लई हुशार आहे.
उडवली मी. तुला हाणू का?
नको नको.
दादव, तू ना साळाचा दाखला मिळेल ना?
काय लागा असं?
ते घरकुल मिळत असेल ना त्या करता.
साळा मिळेल ना एखाद्या बारीला.
चल ना मग काढून आणू.
तिथंच बस बरं.
बाई, माझ्या बापाचा पण पाय.
कधी होते ते शाळेत?
आमच्या वेळेस ते येणारे गुरुजी होते.
बापरे, एवढा जुना. नाव काय?
दशरथ बाबू
कितवीतून सोडली शाळा?
पहिलीतूनच सोडली. महिना 2 महिने बसलो असेल.
फक्त? नाव टाकलं होतं का? दाखला दिला होता का तेव्हा?
टाकलं असेल. आमच्या वेळेस टाकलं नव्हतंच.
नाही देता येणार.
बाई, बघा ना काहीतरी करू.
अहो, काय करणार, त्यांचं रेकॉर्डच नाहीये.
काय झालं असं?
आय बा, तुझ्यासारख्या निघाल घरकुल. आय बा, आय बा.
रामदास कुठे निघाला समजा आवळून?
शिरूरला ईट भट्टी व कामाला.
का रे?
मन नाही रमत दादा आता इथं.